जयंत पाटलांचा लंकेंवर डोळा, ठाकरे गट वेगळा लढणार. चौरंगी लढतीने पारनेरची गणिते बदलणार. निवडणुकीचे दिवस आता जवळ आलेत, लवकरच आचारसंहिता लागेल. जिल्ह्यातील काही मतदारसंघात सध्या उमेदवार कोण असतील याचाच घोळ सुरू आहे. चौरंगी लढतीने पारनेरची गणिते बदलणार. निवडणुकीचे दिवस आता जवळ आलेत, लवकरच आचारसंहिता लागेल. जिल्ह्यातील काही मतदारसंघात सध्या उमेदवार कोण असतील याचाच घोळ सुरू आहे. पारनेर यापैकी एक. महायुतीकडे फायनल करायला सक्षम उमेदवार नाही, तर महाविकास आघाडीत इच्छुकांची फौज असल्यानं तेथेही नाव फायनल करायला वरिष्ठांना अडचणी येत आहेत. परंतु आता महाविकास आघाडीची गणिते आता पारनेरमध्ये फायनल होत आहेत. पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी उखाणा घेण्याच्या नावाखाली साधलेला करेक्ट कार्यक्रम, राणीताई लंके यांच्या भोवती फिरणारी गणिते आणि ठाकरे गटाचाच झालेला करेक्ट कार्यक्रम यामुळे पारनेरमध्ये रंगत आली आहे. जयंत पाटलांच्या वक्तव्यानंतर येथील शिवसैनिक चांगलाच नाराज झालाय. तर शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी ठाम भूमिका घेत जागा सोडणार नसल्याचं सांगितलंय. त्यामुळे पारनेर मतदारसंघात मोठी चुरस असून या जागेवरून आघाडीत बिघाडी होण्याचं चिन्ह निर्माण झालंय. जयंत पाटील यांनी उखाणा घेण्याच्या नावाखाली लंके यांच्याबाबत नेमके काय सिद्ध केलंय? उमेदवारी राणी लंके यांना मिळेल का? ठाकरे गट पारनेर बाबत वेगळा निर्णय घेणार का? पारनेरमध्ये सर्वच पक्ष वेगवेगळे लढणार का? पाहुयात सविस्तर. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहत आहात Nagar News twenty four. विषय सुरू करण्यापूर्वी जयंत पाटील यांनी पारनेर येथील शिवस्वराज्य यात्रेच्या सभेत केलेलं वक्तव्य पाहूयात. जयंत पाटील म्हणाले, पारनेर नगर मतदारसंघात उमेदवारी कोणाला द्यायची ते आम्ही खासदार साहेबांवर सोडला आहे. तुम्ही सर्वानुमते ठरवा कोणाला उमेदवारी द्यायची. खासदार लंके यांनी नाव घ्यावे, नुसते नाव नव्हे तर उखाण्यात घ्यावे. शरद पवारांपुढे त्यांनी उखाण्यात नाव घेतल्यावर मी त्यांच्या एबी फॉर्मवर लगेच सही करेल, असं त्यांचं वक्तव्य आहे. त्यामुळे आता त्यांच्या या विधानानंतर पारनेरची जागा शरद पवार गटाला जाईल आणि विधानसभेच्या उमेदवार खासदार लंके यांच्या पत्नी राणीताई लंके याच असतील असं त्यांनी अप्रत्यक्ष सांगितलंय. परंतु आता जयंत पाटील यांच्या सूचक वक्तव्यानंतर पारनेर तालुक्यातील महाविकास आघाडीतील बिघाडी होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. जयंत पाटील यांच्या वक्तव्यानंतर तालुक्यातील शिवसैनिक नाराज आहेत. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामधून यापूर्वी विद्यमान खासदार निलेश लंके हे आमदार होते. निलेश लंके खासदार झाल्यानंतर येथील रिक्त जागा महाविकास आघाडीने शिवसेना ठाकरे गटाला द्यावी यासाठी तालुक्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीकडे जोरदार मागणी लावून धरली आहे. त्यामुळे पारनेर मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी शरद पवार गटास गेल्यास येथील शिवसैनिक कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
पारनेरची जागा शिवसेनेला सुटली नाही तर तालुक्यातील शिवसैनिक वेगळ्या भूमिकेच्या तयारीत असल्याचं या अगोदरच तेथील पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे आगामी काळात येथे शिवसेना वेगळी भूमिका घेणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. जर शिवसैनिकांनी वेगळी भूमिका घेतली तर शिवसैनिकांची ताकद नगर तालुका व पारनेर तालुक्यात मोठी आहे. संदेश कारले माजी जिल्हा परिषद सदस्य असल्यानं त्यांच्या आपल्या गटात मोठी ताकद आहे. तसेच तालुका प्रमुख श्रीकांत पठारे यांचीही ताकद तालुक्यात मोठी आहे. याचाच फटका लंके यांना बसणार हे साहजिक आहे. नाराज शिवसैनिकांना आपल्याकडे वळवण्यात विखे अर्थात महायुती यशस्वी झाली तर पारनेरची गणिते वेगळी असतील हे नक्की. दरम्यान आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशाचे पालन करणारे शिवसैनिक आहोत. त्यांचा शब्द आमच्यासाठी अंतिम आहे अशी शिवसैनिकांनी भूमिका घेतली आहे. आता यात आणखी एक शक्यता येते ती म्हणजे येथे उमेदवार भरपूर असतील, म्हणजे लढत चौरंगी होईल. ती कशी ते एकदा पाहूयात. जर राणीताई लंके यांना तिकीट मिळालं तर त्या उमेदवार असतील. नाराज शिवसैनिकांनी वेगळी भूमिका घेतली तर ते बंडखोरी करत उमेदवार उभा केला तर त्यांच्यामधील एक उमेदवार असेल. त्यानंतर महायुतीच्या एक उमेदवार असेल आणि आता माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी देखील दंड थोपटलेत, तेही अपक्ष उभे राहण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे येथे चौरंगी लढत पाहायला मिळेल. आता ही पारनेरमधील लढत कोणत्या मुद्द्यावर लढली जाईल तेही पाहणं गरजेचं आहे. येथे भावनिकता यावेळी मॅटर करेल असं वाटत नाही. म्हणजे कोरोना काळात लंके यांनी केलेली कामे किंवा भाजपचं हिंदुत्ववाद कार्ड किंवा इतर काही भावनिक मुद्दे चालतील असं वाटत नाही. पारनेर विधानसभा निवडणूक ही विकासांच्या निकषावर होईल असं दिसतंय. मागील काळात झालेली कामे आणि आगामी काळात असणारे विकासाचे व्हिजन हेच जनतेला दाखवावे लागणार आहे. जो विकास दाखवेल जनता त्याच्याच मागे उभे राहील असं तरी सध्या दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला पारनेरमध्ये कुणाला आमदार झालेला आवडेल? पारनेरमध्ये चौरंगी लढत होईल का भावनिक मुद्दा चालेल? हे विकास कामांचा मुद्दा तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून कळवा. मतदारसंघातील निवडणुकीच्या काळातील अपडेट्स मिळवण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयांवर, तोपर्यंत धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.